अरे बापरे, अपघात झाला संध्याकाळी आणि गाडी पेटली सकाळी. तर नाशिक पुणे महामार्गावर चार चाकी आणि दुचाकीच्या अपघातात दोघे जण गंभीर जखमी. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर मंडळी, आज बघूया संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे, मिळालेल्या माहितीनुसार नाशिक पुणे महामार्गावर खांडगाव आणि संगमनेर खुर्द वैदुवाडी शिवारलगत बायपासला रस्त्याच्या कडेला संगमनेर साखर कारखान्याच्या मालकीच्या बेने प्लॉटच्या उसाच्या शेतात भल्या पहाटे मारुती कंपनीची एर्टिगा चारचाकी वाहन पेटलेले पाहून एकच खळबळ उडाली होती आणि पोलीस प्रशासन, अग्निशमन दलाने त्या ठिकाणी धाव घेतली, लागलेली आग आटोक्यात आणली. या घटनेत कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. सदर वाहनाच्या मालकाचा व चालकाचा शोधाशोध देखील केला, मात्र ते देखील मिळून आले नाही. त्यामुळे नेमकं घडलं काय आणि झालं कसं कुणासही कळण्यास मार्ग उरला नाही. यंत्रणा हतबल झाली. असो, येथील तक्रारदार करतील तक्रार, कळेल घटना कशी आणि कधी घडली. मात्र आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून अधिक माहिती घेतली असता मिळालेल्या माहितीनुसार चौदा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटावर नाशिक पुणे महामार्गावर मारुती कंपनीची चारचाकी इर्टिगा, जिचा रजिस्ट्रेशन नंबर एम एच चौदा एफ एक्स सत्तावीस छत्तीस या वाहनाने पाठीमागून भरधाव वेगाने येत पुढे चाललेल्या दुचाकी इलेक्ट्रॉनिक चेतक कंपनीची रजिस्ट्रेशन क्रमांक एम एच सतरा सी वाय एकवीस बारा दुचाकी स्वारांना जोराची धडक दिली. धडकेमध्ये मोठा अपघात झाला. या अपघातातून सदरचे चारचाकी वाहने रस्त्यावरून खाली तीनशे ते चारशे फूट उसाच्या शेतात जाऊन कोसळले. सदर वाहनाची घटना येणाऱ्या जाणाऱ्यांना निदर्शनात आली असता जखमी अक्षय पवार आणि धीरज गुंजाळ यांना ताबडतोब संगमनेर शहरातील खासगी रुग्णालयात शेवाळे हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी रवाना केले. तर चारचाकी वाहनाचा चालक संकेत ढोले हा घटनास्थळावरून पळून गेला होता. सदर अपघाताची संगमनेर शहर पोलीस ठाण्यात चौदा जून दोन हजार चोवीस रोजी तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. दुचाकी स्वारांनी ही तक्रार दिलेली होती. सदर अपघात घडला त्यावेळी सायंकाळचे सात वाजून पंधरा मिनिटे झाली होती. त्यावेळी मात्र मारुती कंपनीची इर्टिगा गाडी हिचे अपघाताचे ठिकाणचे काही फोटो देखील काढण्यात आले होते. त्यावेळी ही गाडी जळालेल्या अवस्थेत नसून उसाच्या शेतात उभी होती. काही तासानंतरच म्हणजे पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार वाजून बावीस मिनिटावर सदर गाडीला कोणीतरी अज्ञात इस्माने पेटून देत घटनास्थळावरून पळ काढला असल्याची चर्चा स्थानिक नागरिकांमध्ये सुरू आहे. सदर घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस प्रशासन व अग्निशामक पथकाने त्या ठिकाणी येऊन सदरची आग विझवून मोठा अनर्थ टाळला आहे. त्यामुळे नेमका हा प्रकार चार चाकी गाडीचे अपघातात मोठे नुकसान झाल्यामुळे विम्यासाठी केलेला खटाटोप तर नाही ना, अशा उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. तर सदर घटनेचा पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी करत आहे. Bureau report, news N M P, Sangamner.